नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. पितृपक्ष किंवा पितृपंधरवडा सुरू झालेला आहे. तर ह्या पितृपक्षामध्ये आपण पितरांचे पूर्ण भक्त आणि श्रद्धेने स्मरण करतो. तर ह्या दिवशी बऱ्याच ठिकाणी पितरांच्या नावाने अन्नदान केले जातात. तर पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहावा, त्यांची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, यासाठी आपण ह्या पंधरवड्यात पितरांच्या नावाने अन्नदान करत असतो. ज्या लोकांची मृत्यू झालेली आहे तर त्यांची तिथी, वार, तारीख आपल्याला माहिती नाही, तर त्या सर्व पितरांसाठी हा पितृ पंधरवडा असतो. ज्या माणसांचा मृत्यू झालेला आहे त्यांची वेळ आपल्याला माहिती नाही किंवा ते वार तारीख आपल्याला माहिती नाही, तर त्यासाठी हे पूर्ण 15 दिवस आपण ह्या पूर्ण 15 दिवसामध्ये त्यांच्या नावाने अन्नदान करतो. किंवा बऱ्याच ठिकाणी घरामध्ये जेवण बनवून सगळ्यांना बोलावून आपण जेवू घालतो. तर हे 15 दिवस त्यासाठी आपल्या पितरांसाठी असतात. पितरांची सेवा ह्या 15 दिवसामध्ये केली जाते. त्यांच्या स्मरणार्थ आपण ही सेवा करतो की जेणेकरून त्यांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहावा, म्हणून हे 15 दिवस आपण पितरांची सेवा करतो. पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवड्यामध्ये पितरांचे पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. पण पितृपक्षात काही खास तिथींना विशेष महत्त्व दिलेले आहे. तर या महत्त्वाच्या तिथीवर ज्या पितरांची मृत्यूची तारीख निश्चितपणे आपल्याला माहिती नाही, तर अशा पितरांचे श्राद्ध ह्या तिथीमध्ये केले जाते. तर अशा 4 तिथीबद्दल मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर ह्या 4 तिथी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर चला मग बघूया कोणत्या त्या 4 तिथी आहेत. तर सर्वात पहिली तिथी आहे अविधवा तिथी, म्हणजे अविधवा नवमी, तिला अहेव नवमीसुद्धा म्हणतात. तर 25 सप्टेंबर 2024 बुधवारी ही तिथी आहे. तर माता आपल्या मुलांच्या कल्याणासाठी आपले संपूर्ण जीवन अर्पण करते. तिच्या हयातीत ती आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी दरवर्षी अनेक उपवास करत असते. आईच्या मृत्यूनंतर नवमी तिथी तिची आठवण ठेवण्यासाठी आणि तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी निवडण्यात आलेली आहे. या दिवशी आपल्या दिवंगत आईचे श्राद्ध केल्याने आई तुम्हाला आशीर्वाद देते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या घरात समृद्धी येते. पितृपक्षातील मातृनवमीच्या दिवशी सर्व महिलांचा आदर केला पाहिजे. या दिवशी गरीब ब्राह्मण स्त्रीने आदरपूर्वक त्या स्त्रीला आपल्या घरी बोलावून जेवण द्यावे व तिला क्षमतेनुसार दक्षिणाही द्यावी. आईच्या नावाने तुम्ही श्राद्ध घालणार असाल, आई जर हयात असेल त्यांच्या नावाने जर श्राद्ध घालणार असाल तर 25 तारखेला तुम्ही आईच्या नावाने श्राद्ध घालायचं आहे आणि एका गरीब ब्राह्मण स्त्रीला बोलावून तिला जेवू घालायचं आहे आणि क्षमतेनुसार तुमच्या दक्षिणाही द्यायची आहे.
पुढची तिथी आहे पितृपक्ष एकादशी. पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशीही म्हणतात आणि शास्त्रात तिचे विशेष महत्त्व मानले जाते. पितृपक्षातील एकादशी शुक्रवारी 27 सप्टेंबर 2024ला आहे. या दिवशी व्रत केल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना पुढील लोकात शांती आणि समाधान मिळते. या दिवशी ब्राह्मणांना अन्नदान करून दानधर्म केल्याने यमलोकात जावे लागत नाही. त्याचबरोबर तुमच्या पूर्वजांना मुक्ती मिळते. पितृपक्षातील एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच पितरांचे स्मरण पूर्ण भक्तिभावाने करावे. पुढची तिथी आहे चतुर्दशी श्राद्ध. पितृपक्षात चतुर्दशीचे श्राद्ध अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी अकाली मृत्यू झालेल्यांचे श्राद्ध करण्याचे शास्त्रात सांगितले आहे. शनिवारी 21 सप्टेंबर 2024 चतुर्दशी श्राद्ध आहे. तर काही लोकांचे लहान वयातच कोणत्या ना कोणत्या आजाराने किंवा अपघाताने मृत्यू होतो. त्यांचे श्राद्ध चतुर्दशीच्या दिवशी केले जाते. खून, आत्महत्या किंवा इतर कोणत्याही अपघातामुळे अकाली मृत्यू झालेल्यांचे श्राद्ध चतुर्दशीच्या दिवशी केले जाते. या चतुर्दशीला घायाळ चतुर्दशी असेही म्हणतात. चतुर्दशीच्या संदर्भात महाभारतातील अनुशासन पर्वात भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला सांगितलेले आहे की चतुर्दशीच्या दिवशी नैसर्गिकरित्या मरणाऱ्यांचे श्राद्ध न करता ते सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करावे. सर्वपित्री अमावस्या. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस असून या दिवशी पृथ्वीवर आलेले पूर्वज परत जातात. तर यावेळी सर्वपित्री अमावस्या 2 ऑक्टोबर 2024 बुधवारी आलेली आहे. या दिवशी ज्यांची मृत्यू तारीख आपल्याला माहीत नाही अशा लोकांचे श्राद्ध केले जाते. विस्मृतीत गेलेल्यांच्या पितरांच्या आत्म्याला तृप्त करण्यासाठी या दिवशी श्राद्ध केले जाते असे शास्त्रात सांगितलेले आहे. या दिवशी किमान 5 ब्राह्मणांना घरी बोलावून अन्नदान करावे व त्यांना दान देऊन आदरपूर्वक त्यांचा निरोप घ्यावा. याला महालय श्राद्ध असेही म्हणतात. या दिवशी पितरांचे स्मरण करून संध्याकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. असे केल्याने पूर्वजांना त्यांच्या पुढच्या जन्मात अंधकाराचा मार्ग राहत नाही आणि ते सुखी होऊन मुलांना आशीर्वाद देतात. तर ह्या 15 दिवसात जास्तीत जास्त पितरांची सेवा करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, कशी वाटली छोटीशी माहिती, नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.